एक हजार कोटींची विकासकामे केल्याच्या वल्गना, सारसनच्या रस्त्यावरून एकदा प्रवास करा, सुधाकर घारेंचा जोरदार हल्लाबोल. कर्जत मतदारसंघात एक हजार कोटींची विकासकामे केल्याच्या वल्गना केल्या जात आहेत. सारसन गावच्या रस्त्यावरून एकदा प्रवास करा, गाडीत बसलोय की होडीत असा प्रश्न या रस्त्यावरून प्रवास करताना पडतो. बाबू पोटे यांच्यासारख्या ज्येष्ठ पत्रकाराच्या गावच्या रस्त्याची अशी अवस्था असेल तर एक हजार कोटी गेले कुठे असा सवाल करत जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुधाकर घारे यांनी आमदार महेंद्र थोरवे यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला आहे.
जे आमदार साहेब सांगतायत का आम्ही हजार कोटीची कामं केली, आम्ही बाराशे कोटीची कामं केली. मी बाबूशेठच्या गावात आल्यानंतर एक तालुक्यातील ज्येष्ठ पत्रकार आहे, त्या ज्येष्ठ पत्रकारांच्या गावामध्ये येण्यासाठी रस्ता नाही. आम्हाला वाटलं होतं गाडीत पोचलो का होडीत पोचलो हे आम्हाला कळत नव्हतं. अशी परिस्थिती आज या सारसन गावामध्ये येताना बघितली.
खालापूर तालुक्यात मोठ्या प्रमाणात कारखाने आहेत, तरी येथील स्थानिकांना रोजगार मिळत नसल्यामुळे गावोगावी उपोषण करण्यात आल्याचे घारे यांनी सांगितले. आपण स्थानिकांच्या पोटावर पाय न देता रोजगार मिळवून देण्यासाठी काम करणार असल्याचे सुधाकर घारे यांनी यावेळी बोलताना सांगितले. कर्जत मतदारसंघात एक हजार कोटींची विकासकामे केल्याच्या वल्गना केल्या जात आहेत. सारसन गावच्या रस्त्यावरून एकदा प्रवास करा, गाडीत बसलोय की होडीत असा प्रश्न या रस्त्यावरून प्रवास करताना पडतो. बाबू पोटे यांच्यासारख्या ज्येष्ठ पत्रकाराच्या गावच्या रस्त्याची अशी अवस्था असेल तर एक हजार कोटी गेले कुठे असा सवाल करत जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुधाकर घारे यांनी आमदार महेंद्र थोरवे यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला आहे.
जे आमदार साहेब सांगतायत का आम्ही हजार कोटीची कामं केली, आम्ही बाराशे कोटीची कामं केली. मी बाबूशेठच्या गावात आल्यानंतर एक तालुक्यातील ज्येष्ठ पत्रकार आहे, त्या ज्येष्ठ पत्रकारांच्या गावामध्ये येण्यासाठी रस्ता नाही. आम्हाला वाटलं होतं गाडीत पोचलो का होडीत पोचलो हे आम्हाला कळत नव्हतं. अशी परिस्थिती आज या सारसन गावामध्ये येताना बघितली. अध्यक्षांनी आम्हाला सांगितलं का आमच्या इथे मोठी इंडस्ट्रीज आहे, तर अध्यक्षांना मी आवर्जून सांगेन, दोन महिन्यापूर्वी आपण बघितलं असेल तर ह्या परिसरामध्ये ह्या छत्तीसीमध्ये प्रत्येक गावातले गावाबाहेर बसलेले उपोषणाला बसलेले आपण बघितले असेल. एका टायमाला तीन तीन गावामध्ये उपोषणाला बसणारे आपले युवक असतील, त्यांचा जर रोजगाराची परिस्थिती आपण बघितली असेल. बाळूदादा आपल्याला चांगला अनुभव आहे, मला रोजगार युवकांना भेटला पाहिजे. मी रोजगार रोजगार मिळत असताना मी कोणाच्या पोटावर पाय देणार नाही का याची इथे कॉन्ट्रॅक्ट आहे, याचं इथे काय करणार आहे अशी परिस्थिती घेणार नाही. परंतु स्थानिकांना खऱ्या अर्थाने रोजगार मिळाला पाहिजे. स्थानिकांना सामावून घेऊन नंतर पुढच्या काय तुम्हाला काय अजून काय करायचं ते तुम्ही करू शकता, परंतु स्थानिकांना खऱ्या अर्थाने रोजगार मिळाला पाहिजे. आणि विकास करत असताना महत्त्वाचे रस्ते झाले म्हणजे आपला विकास झाला नाही, गावाचं सुशोभीकरण झालं म्हणजे विकास झाला नाही, गावामध्ये आपण अनेक प्रकारचं काहीतरी कमानी बांधली म्हणजे विकास झाला नाही. आपल्या तालुक्यामध्ये बघितलं असेल, आपल्या मतदारसंघ बघितला असेल, आपल्याकडे शिक्षणाची व्यवस्था काय आहे, आपल्याकडे आरोग्याची व्यवस्था काय आहे, आपल्याकडे मुलांसाठी खेळण्यासाठी क्रीडांगणाची व्यवस्था काय आहे, अशा जर आपण परिस्थिती बघितली असेल तर आपल्याकडे रोजगाराची व्यवस्था काय आहे.
जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुधाकर घारे यांनी कर्जत तालुक्याचा गावभेट दौरा केल्यानंतर खालापूर तालुक्यात गावभेट दौऱ्याला सारसन येथून ज्येष्ठ नेते बाबू पोटे यांच्या निवासस्थानापासून शुभारंभ केला. साजगाव, ढेकू, आतकरगाव, आडोशी, चिंचवली, ठाणे न्हावे, देवन्हावे, चावणी अशा प्रत्येक गावात सुधाकर घारे यांचे जोरदार स्वागत करण्यात आले. या प्रसंगी प्रदेश सरचिटणीस अशोक भोपतराव, उल्हास बुरके, भरत भगत, रायगड जिल्हा युवक अध्यक्ष अंकित साखरे, शिवाजी खारीक, एकनाथ धुळे, खालापूर तालुका अध्यक्ष संतोष बैलमारे, कर्जत तालुका अध्यक्ष भगवान चंचे, जिल्हा उपाध्यक्ष शेखर पिंगळे, तालुका कार्याध्यक्ष भूषण पाटील, युवक अध्यक्ष अक्षय पिंगळे, स्वप्नील पालकर, शरद कदम, बाबू पोटे, सुरेश पाटील, महिला नेत्या सुरेखा खेडकर, महिला तालुका अध्यक्ष प्राची पाटील यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.